नमस्कार. आज पुन्हा एकदा तुमच्यासमोर यायचा मला संधी मिळाली, कारण लोकांचे इतके प्रश्न येत आहेत की त्या प्रश्नांवरती उत्तर देताना माझी त्रेधा तिरपीट उडते, पण तुम्हा तुमच्यापर्यंत पोचलं तर पाहिजेच. आता मी मगाशी बोलत होते त्याप्रमाणे हा थोडासा विषय आपण घेऊया, तो म्हणजे कॅल्क्युलेशनचा. बरेच लोक म्हणतात numerology numerology ही एक संख्येवरती बोल बोललं जातं आणि कॅरेक्टरिस्टिक आणि पर्सनॅलिटी आपण त्याच्यावरती आपण बोलतो. मग काय फक्त numerology हे एकाच एकाच आकड्यावरती आहे का? तर ह्याच्यामध्ये दुसरे इतर काय असे गुण असतात जेणेकरून तुमचं Prediction वेगळं ठरतं? तर ते म्हणजे पहिल्यांदा आपण ज्यावेळेला फोटो मागवतो, ज्यावेळेला त्यांचं हँडरायटिंग मागवतो व्यक्तीचं, त्यावेळेला त्या व्यक्तीची जन्मतारीख मागवतो, तेव्हा तिन्ही गोष्टींचा विचार करून आपण त्याच्यावरती अभ्यास केला जातो. मग व्यक्तीचा चेहरा बघितल्यानंतर त्याची ऊर्जा बघितली जाते. ती ऊर्जा निश्चितच ही अभ्यास केलेल्या व्यक्तीलाच येऊ शकते. त्याच्यानंतर येते तुमची जन्मतारीख. मग जन्मतारखेवरती बोलताना मी बरेचदा म्हणते की एकच आकडा हा आकडा धरला जात नाही, त्याच्यामध्ये सेट ऑफ नंबर्स येतात. म्हणजे तुमचा जन्मदिवस, जन्म महिना आणि जन्म वर्ष हे तिन्ही नंबर तुम्हाला मिळतात आणि ह्याच्यातनंच मिळणारा चौथा नंबर असतो. त्या सगळ्याची आपण ज्या वेळेला टोटल करतो त्यावेळेला तो येणारा नंबर आहे. पण आपण मग काय करणार आहोत, एकाच नंबरवर बोलणार आहोत का? तर प्लीजच, कित्येक वेळेला ही सगळे न्यूमरोलॉजिस्ट असंच करतात की एका नंबरवर बोलायला सुरुवात करतात. तर इथे आपल्याला करायचंय म्हणजे प्रत्येक नंबराची जी गुणवत्ता आहे, अतिशय गुणी नंबर पण असतात, त्या सगळ्या नंबरबद्दल बोलायचं आहे आणि मग त्या व्यक्तीची आपण रूपरेखा बांधू शकतो. ती बांधताना आपल्याला बरंच ध्यानात ठेवावं लागतं की त्या व्यक्तीची ऊर्जा पण कशी आहे. मला लोक विचारतात की कॅल्क्युलेशन करताना त्या एका व्यक्तीचं एका व्यक्तीने जागा घेतली आहे तर माझ्या नावाने मी जागा घेतली म्हणजे माझा नंबर चांगला आहे ना, घराचा नंबर चांगला आहे ना, मग मला दुसरं काही बघायला नको. पण मला सांगायला आवडेल की इथे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की घरामध्ये जे कायमस्वरूपी राहणारी लोक आहेत त्यांचेही नंबर किती चांगले आहेत ते बघायला पाहिजे. कारण की व्यक्ती ही एकटी नसून त्याच्याबरोबर येणारे त्याचं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाची ऊर्जाही बघावी लागते. आणि मग आपण सांगू शकतो की तुमच्या सेट ऑफ नंबर्ससाठी म्हणून हे काही विशिष्ट वेगळे वेगळे नंबर आहेत जे तुम्हाला खूप फायदेशीर ठरतील आणि तिथे तुम्ही त्या घरात राहिल्यानंतर समाधान मिळेल. आपले सगळे तसेही प्रश्न समाधानाचे असतात, त्यामुळेच तर लोक विचारतात की मी गाडी घेतल्यानंतर ही गाडी मला लाभेल का, मी लग्न केल्यानंतर मला बायको लाभेल का. पण बायकोचाही हा प्रश्न असला पाहिजे की मी लग्न केल्यानंतर मला नवरा लाभेल का. हे दोघांचं अमलगमेशन आहे, त्या तेव्हा कुठे कुटुंब जमतं. तर कॅल्क्युलेशन ह्याच्यावरतीच निगडीत आहे आणि ह्यालाच धरून आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. निश्चितच पहा तुम्ही माइंड अँड पॉवरवरती मला प्रस सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर तुम्हाला कळेल की अजून कुठले कुठले असे सब्जेक्ट्स आहेत ज्याच्यावरती तुम्हाला उत्तर सापडू शकतात. धन्यवाद.